शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गेवराई विधानसभा मतदारसंघातून माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांना शिवसेनेची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. गेवराई येथे झालेल्या विराट महिला व शिवसैनिकांच्या मेळाव्यात शिवसेना उपनेत्या सुषमाताई अंधारे यांनी ही घोषणा केली आहे. महाविकास आघाडीचे गेवराई विधानसभा मतदारसंघात मशाल या चिन्हावर बदामराव पंडित हेच उमेदवार असतील आणि तेच आमदार होतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सामान्यांच्या सुखादुखात जाणीव असणारे बदामराव पंडित यांना उमेदवारी जाहीर होताच शिवसैनिकांनी प्रचंड घोषणाबाजी केली. यावेळी शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक, बदाम सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.